राधानगरी येथे महावीर जयंती उत्साहात साजरी. राधानगरी येथे महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले.
भगवान महावीर जयंती व महानकार्य चॅनलच्या वर्धापन दिनाला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सतीश फणसे, विभागीय संचालक, दक्षिण भारत जैन सभा कोल्हापूर, अध्यक्ष सकल जैन समाज राधानगरी, कार्याध्यक्ष राधानगरी तालुका व्यापार महासंघ, माजी अध्यक्ष राधानगरी तालुका व्यापारी असोसिएशन, मे कुबेर बाजार, धनलक्ष्मी शेती सेवा केंद्र राधानगरी. राधानगरी येथील आदिनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये महावीर जयंतीनिमित्त भगवान महावीर मूर्ती अभिषेक सकल जैन समाजाचे अध्यक्ष सतीश फणसे व त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर जैन मंदिरापासून राधानगरी शहरातून भगवान महावीर प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. महावीर जयंतीचा औचित्य साधत रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या कार्यक्रमात सकल जैन समाजाचे अध्यक्ष सतीश फणसे, राजेंद्र मुधाळे, प्रकाश बोंबाडे, संतोष कावळे, चैतन्य सांगावकर, दत्तात्रय निले, देवराज मुढाळे, हर्षल निले, प्रमोद आडगे, गौरव सांगावकर, अरुण आडके, उदय उपाध्ये इत्यादी जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.